सबस्क्राईब करा आजच महाराष्ट्र Aarsa News, कारण इथं बातम्या नाहीयेत, वास्तव बोलतं.
सांगितलं की गावकरी तुमचे बॅनर इथे ठेवणार नाही. तर आम्ही 11 तारखेला सदर कार्यक्रमाचा बॅनर, ज्यावरती तथागत भगवान गौतम
आकुर्ली येथे वर्षावास कार्यक्रमाचा बॅनर लावला होता आणि त्या बॅनरवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, चक्रवर्ती सम्राट अशोक राजाचा फोटो होता. आणि इथल्या काही मनुवादी वृत्तीच्या, नीच नालायक वृत्तीच्या लोकांना बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो इथे कसा लागला हे बघवलं नाही, म्हणून आमच्या आंबेडकरी चळवळीतले इथे सक्रिय कार्यकर्ते ॲडव्होकेट साळवी साहेब, इथले बौद्ध पंचायत समितीचे सचिव प्रथमेश गमरे यांच्यावरती 25 ते 30 जणांनी हल्ला केला. खांदेश्वर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हे प्रकरण येत होतं, त्यामुळं सगळे भीमसैनिक रात्रीच्या रात्री खांदेश्वर पोलीस स्टेशनला जमले. खांदेश्वर पोलीस स्टेशनवरती दबाव टाकला आणि त्यांच्यावरती FIR करायला लावली. पोलिसांनी 2 आरोपी अटक केले. आम्ही पोलिसांवरती, प्रशासकीय यंत्रणेवरती विश्वास ठेवला, पण आज जवळजवळ या प्रकरणाला आठवडा झाला. बाकी त्या व्हिडिओमध्ये जे 25-30 जण दिसत आहेत ते तुमचे जावई होते काय? हा माझा प्रश्न इथल्या पोलीस कमिशनरला आहे. हा प्रश्न माझा इथल्या आयओला आहे. 25 ते 30 आरोपी त्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत आणि तरी सुद्धा तुम्ही फक्त 2 जण अटक करता. तुम्ही इतकं कमजोर आंबेडकरी चळवळीला समजू नका. तुम्ही इतकं शांत आंबेडकरी चळवळीला समजू नका. या देशामध्ये सगळ्यात मोठा दबाव गट जर कोणाचा असेल तर तो आंबेडकरी चळवळीचा आहे. माझं इथल्या आयोंना, जे ACP आहेत त्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही आठवडाभरात फक्त दोघांवरती कारवाई केलीत, बाकीचे 22, 23, 25 जण जे उरले त्यांना येत्या 2-3 दिवसात तुम्ही अटक करा, नाहीतर या प्रशासन व्यवस्थेला बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा, आंबेडकरवाद्यांचा दणका काय असतो हे आम्ही दाखवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही. आम्ही कायद्याने राहतो, आम्ही शांतपणे राहतो, आम्ही कायदा सुव्यवस्था बाळगतो, पाळतो. म्हणजे याचा अर्थ तुम्ही आम्हाला गांडूची अवलाद समजू नका. आमच्या बांधवांसाठी पुन्हा एकदा मी पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो, आमच्या बांधवांना जर न्याय मिळाला नाही, त्या हरामखोर जातीवादी वृत्तीच्या जे आज शेठ म्हणून मिरवतात त्यांना एवढी तरी जाणीव पाहिजे होती की आज त्यांच्या जमिनी या बाबासाहेब आंबेडकरांनी ठाणे कोर्टात दिलेल्या लढ्यामुळे वाचल्या. आणि जर तुम्ही त्या हरामखोरांवरती जे 22-23 जण वाचले तुम्ही त्यांना पाठीशी घालता, येत्या 2-3 दिवसात जर तुम्ही त्यांना अटक केलं नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा, विद्रोही आंबेडकरवादी काय असतो हे आम्ही तुम्हाला दाखवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही. खास करून मी महाराष्ट्रातल्या तमाम आंबेडकरवाद्यांच्या वतीनं या केसवरचे जे आयोग आहेत, तपास अधिकारी, त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही आमचा अंत बघू नका, तुम्ही आमचा अंत बघू नका. येत्या 2 ते 3 दिवसात त्या सगळ्या हरामखोरांच्या मुसक्या तुम्ही आवळल्या पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई करून त्यांना अटक तुम्ही केल्या पाहिजे. अन्यथा भीमसैनिक इथे उद्रेक केल्याशिवाय शांत बसणार नाही. हा इशारा किंवा धमकी समजा. जय भीम, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.
सविनय जय भीम. बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 866च्या वतीने आपण वर्षावास मालिका गेली 3.5 महिने आयोजित केली होती आणि या वर्षावास मालिका धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचा आपण बॅनर आकुर्ली स्टॉपवरती दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी लावला होता. परंतु कोणी तरी तो बॅनर 9 तारखेला रात्री काढून फेकून दिला. तर त्याबद्दल आम्ही काही इथल्या स्थानिक लोकांना विचारणा केली, परंतु आम्हाला त्यामध्ये कुठेही वादात जायचं नव्हतं, कारण आपला कार्यक्रम 12/10/2025 रोजी होता. आणि काही लोकांनी असं पण सांगितलं की गावकरी तुमचे बॅनर इथे ठेवणार नाही. तर आम्ही 11 तारखेला सदर कार्यक्रमाचा बॅनर ज्यावरती तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सम्राट अशोक या महापुरुषांचे फोटो आणि आपल्या कार्यक्रमाचा तपशील होता, आपल्या कार्यकारिणींची नावं होती, आपल्या प्रमुख पाहुण्यांची नावं होती आणि तो बॅनर लावण्याकरता मी स्वतः शाखेचा अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप मनोहर साळवी, माझ्यासह माझे शाखेचे सचिव प्रथमेश प्रकाश गमरे, त्यानंतर खजिनदार संदीप पालकर आणि संदेश वाघ, बाबू पडवणकर, आम्ही चौघं तिथे गेलो. आणि तिथं गेलो असता आकुर्ले स्टॉप पासून जवळपास 100 मीटर अंतरावर असलेलं the heaven cake शॉपचा मालक आणि त्या शेजारील 2 जे दुकानं आहेत त्या दुकानातील त्यांचे मालक आमच्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही इथे बॅनर लावायचा नाही, आमचे दुकानं झाकली जातात. आम्ही त्यांना विनंती केली की बाबा इथे तुमची दुकानं झाकणार नाही ह्या पद्धतीने आम्ही बॅनर लावतोय आणि जवळपास 100 मीटरच्या अंतरावरती असल्यामुळं त्यांना तसा अडथळा कोणताच नव्हता. पण त्यांनी त्यावरती आम्हाला शिवीगाळ केली आणि त्यांनी मला माझ्या तोंडावरती फाईट मारली आणि त्यांनी जातीवाचक शिवीचा वापर केला आणि मला तोंडावरती फाईट मारल्यानंतर मला वाचवण्यासाठी माझे सहकारी प्रथमेश गमरे आणि आणखीन संदीप पालकर, बाबू पडवलकर मध्ये आल्यानंतर त्यांनी प्रथमेश गमरेंच्या डोळ्यावरती फाईट मारली. आणि हे घडत असताना बिग बॉस सलूनमध्ये एक बसलेला इसम होता, ज्याने पिवळं टी शर्ट घातलं होतं, तो आला आणि त्याच्यासह जवळपास 20 ते 25 लोक आले. 20-25 लोकांनी आमच्या दोघांवरती अतिशय अमानुषपणे हल्ला केला. त्याने अक्षरशः मला तिथे खाली पाडलं, लाता बुक्क्या आणि तिथे बॅनरचा असलेला जो स्टीलचा रॉड होता तो माझ्या पाठीमध्ये घातला, प्रथमेश गमरेंच्या छातीवरती मारला. आणि हे करत असताना मी माझ्या मोबाईलवरून 112 नंबरला कॉल केला आणि पोलीस मदत फक्त तेवढंच मी बोललो की आम्हाला इथे मारहाण होते आणि तेवढं बोलत असताना पाठीमागून माझ्या पाठीत लात घातल्या गेली आणि मला परत पाडण्यात आलं आणि डोक्यामध्ये लाता बुक्या आणि अतिशय म्हणजे जोरदार म्हणजे अमानुष असं म्हणजे आम्हाला मरणापर्यंत पोचवण्याचाच जसा काही त्यांचा कट होता असं जाणवलं. आणि त्यानंतर त्याची जवळपास 10 मिनटं ही मारहाण चालूच होती. जेव्हा पोलीस मदत आली त्यावेळेला हे सर्व लोक तिथून निघून गेले आणि त्यानंतर आपण खांदेश्वर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा क्रमांक 265/2025 त्याची नोंद केलेली आहे आणि अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा नोंद झालेला आहे. जवळपास 20 ते 25 लोक त्या मारहाणीत आणि त्या गुन्ह्यामध्ये सामील असताना सुद्धा फक्त दोघांना अटक झालेले असून त्यांना जेल कस्टडी झालेली आहे आणि इतर जे आरोपी आहेत, गुन्हेगार आहेत, गुन्हेगार नाही आरोपी म्हणू आपण, त्या आरोपींची फक्त तपास चालू आहे. पण आज तागायत कोणाला तिथे अटक झालेली आहे असं आम्हाला तरी निदर्शनात येत नाही. आम्ही वारंवार संपर्क साधत आहोत, परंतु त्याबाबत तशी आम्हाला कल्पना दिली जात नाही.